नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढील.
शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा कर्जमाफीची त्या घोषणा केली. आमचं सरकार आलं की 100% शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल ही भूमिका घेतली. आणि शेतकरी जो माल खरेदी करतो, खतं, बियाणं, औषधं, स्प्रे पंप, ट्रॅक्टर, वखर, नांगर, मोगडा या सगळ्यावरचा जीएसटी हटवण्याचा निर्णय सुद्धा राहुल गांधी साहेबांनी या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये घेतला. भैया साहेब, आता आमचे काही पोरं असे आहेत ज्यांनी मंडळ अधिकाऱ्याची परीक्षा दिली, काही पोरांनी तलाट्याची परीक्षा दिली. ते पोरं भास्करराव एज बाहेर झाले, त्यांना आता नोकरी लागाना आणि लोक त्यांचे लग्न बी होईल. काय करा त्या मुलाने बिचाऱ्याने? आणि म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, राहुल गांधी साहेबांनी सरकार आल्याबरोबर 30 लाख मुलांच्या नोकऱ्या निश्चित केल्या, त्याचं कॅलेंडर सुद्धा आपल्याला छापून दिलाय. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही. तरुणांना सुद्धा नोकऱ्या दिल्या, महिलांना सुद्धा न्याय दिलाय, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि त्याचबरोबर श्रमशक्तीला न्याय दिला. ज्याच्या ज्याच्या ठिकाणी कामगार म्हणून काम करतात त्याची पगारवाढ झाली पाहिजे, ही भूमिका घेतली.
आता कसं वाटतं? गोड गोड वाटतं. आता कसं वाटतं? गोड गोड वाटतं. आता कसं वाटतं? गोड गोड वाटतं. जय हो, जय हो, जय हो.
आणि म्हणे आता कसं वाटतंय? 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 आणि म्हणे, आणि म्हणे आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.